श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ द्या. बघा, आपण प्रत्येकजण हा विचार करत असतो की आपलं नशीब कोणी लिहिलं असेल. हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे आणि त्यापेक्षा त्याचे उत्तर विचार करायला लावणार आहे. पण आपले काम फक्त कर्म करत राहायचे असते. त्याचे फळ कसे मिळवायचे किंवा कसे मिळेल, केव्हा मिळेल हे आपल्या हातात नाही. खरं तर नशीब हे आकाशात नाही लिहिले जात, ते आपले विचार, निर्णय आणि आपल्या कर्मांवर बनत असतं. तुम्ही जसा विचार कराल तसा रस्ता बनत जातो आणि जो रस्ता आपण निवडू तशी आपल्याला मंजिल भेटत जाते. आणि बघा, आपण नेहमीच हेच मानत आलेलो असतो की जे होत आहे तेच घडणार होते आणि आपण हार मानतो. माझ्या भाग्यात हेच असेल आणि आपण खरंच तिथे हार मानतो. पण जे होतं, स्वामी म्हणतात, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होईल ते पण चांगलेच होईल. मग जर तुम्ही तुमच्या कर्मापासून पळत असाल तरी चांगलेच होईल का? तर असं नाही. तुम्ही काहीही कम कर्म केले तर सगळं चांगलं होईल, तर असे नाही आहे. तुमचे नशीब तिथून बदलते जेव्हा तुम्ही तुमचे कर्म चांगले कर कराल. बघा, किती वेळेस आपण म्हणत असतो, जाऊ दे, ते माझ्या नशीब माझ्या नशिबात नव्हते, माझं नशीबच खराब आहे, माझ्यासोबत नेहमीच असं होतं. किंवा किती वेळा काही केलं तरी नशीबच साथ देत नाही. पण खरंच आपण काही करतो का? किती वेळा तर आपण फक्त विचार करतो, कधी घाबरतो, कधी स्वतःला कमी समजतो आणि विचार करतो की कदाचित देवाने आपल्याला असेच बनवले असेल. पण जे पण देव म्हणतो, मी तुमच्यासोबत तेव्हाच उभा असेल जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहाल. जो मनुष्य स्वतःची जबाबदारी स्वतः उचलतो, देव त्याच्यासोबत नेहमी असतो. यासाठी बघा, मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, अगदी खरी गोष्ट आहे. एका गावात एक छोटा मुलगा होता. त्याला वडील नव्हते. आई शेतात काम करायची. घरात नाही पैसा होता ना कुठली सुखसुविधा होती. पण त्याच्याजवळ एक गोष्ट होती, ती म्हणजे त्याचे स्वप्न आणि त्या स्वप्नाला साकार करण्याचे ध्येय. तो रोज सकाळी शाळेत जायचा, कधी उपाशी तर कधी फाटलेले कपडे घालून. रात्री दिव्याच्या उजेडात अभ्यास करायचा, कारण घरात लाईट नव्हती. लोक त्याची मजाक उडवायचे, तुझ्यासारख्या गरीब लोकांचे नशीब नाही बदलत. पण तो हसून म्हणायचा, देव म्हणतो, तू फक्त तुझे कर्म कर, जे तुझ्या हातात आहे तू ते मनापासून कर, बाकी माझ्यावर सोड. आज तो मुलगा एक खूप मोठा डॉक्टर आहे. आज त्याच्याजवळ पैसा आहे, इज्जत आहे. त्याला एकदा कोणी विचारले, तुझे नस नशीब तू कश कसे बदलवले? तर तो म्हटला, एका ठिकाणी वाचले होते, तू फक्त तुझे कर्म मनापासून आणि चांगले कर, बाकी तुझे नशीब आपोआप बदलेल. ते वाक्य मी देवाचा संदेश म्हणून मी त्याच रस्त्याने चालत गेलो. आता तुम्ही तुमच्या जीवनात बघा, तुम्ही कोणत्या ठिकाणी उभे आहात.
तुम्हालाही वाटते का की पुढे काहीच होऊ शकत नाही? तर एक वेळ स्वतःला विचारा, मी खरंच आतापर्यंत माझे कर्म चांगले करत आलेलो आहे का? कारण नशीब तेव्हाच बदलतं जेव्हा माणूस आपल्या कामाची आणि कर्माची जबाबदारी घेतो. तुमचे तुमचे जीवन फक्त तुमचे आहे. जीवन फक्त दोष देण्यात घालवू नका. त्यासाठी मेहनत करा, कर्म करा, त्यानेच तुमचे न नशीब चमकेल. बघा, नशीब काही पहाड नाही ज्याला तुम्ही हलवू शकत नाही. नशीब म्हणजे एक माती आहे. जर मेहनत करून तुम्ही त्यात बी लावली तर एक दिवस त्याचं झाड होईल. ते झाड तुम्हाला फळही देईल आणि सावलीही देईल. पण जर तुम्ही फक्त हातावर हात धरून बसला तर ती माती धूळ होऊन उडून जाईल. म्हणून आज तुम्ही इथूनच सुरुवात करा, नशिबाला दोष न देता. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे नशीब तुमचं कर्म आणि मेहनतीवर मध्ये लपलेलं आहे. जे पेराल तेच उगवेल, जो विचार कराल तसेच बनाल. बघा, आपल्या अगदी छोट्या छोट्या सवयी आपलं नशीब बदलतात. बघा कसं कर्म, संकल्प आणि मन आपले नशीब कसे बदलते. जर तुम्ही मनात एखादी गोष्ट ठरवूनच घेतली की ही मला करायचीच आहे, तर कुठलीच परिस्थिती तुम्हाला ते करण्यापासून थांबवू शकत नाही. पण जर मनात नसेल तर दुनियेतलं कुठलंच काम तुम्ही नाही करू शकत. मनच माणसाचे बंधन आहे आणि मनच माणसाचं मोक्ष आहे. मनच माणसाचे नशीब लिहिणारे साधन आहे. जसा विचार करू तशी नश नशीब बनत जाते. जर मन साथ देत नसेल तर बुद्धीने काम करा. आज तुम्ही जिथे आहात तो कालच्या निर्णयाचा परिणाम आहे आणि आज जो निर्णय तुम्ही घ्याल तो उद्याच्या नशीब तो उद्याचं नशीब घडवेल. कुणी सांगितलेल्या गोष्टींवर जर तुम्ही विश्वास ठेवून चालत असाल तर तुम्ही तुमचे नशीब दुसऱ्याला लिहायला देत आहात. बघा, आपल्या आयुष्यात कितीही संकटे असू द्या, एक वेळ ते चांगलं, पण दुसऱ्याने सांगितलेल्या रस्त्याने जाणे खूप भयंकर आहे. नशीब तिथेच बदलतं जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील सर्वात मोठ्या भीतीशी लढाल. यामुळे तुमचं नशीब आणि आत्मविश्वास वाढतो. जर तुम्ही ठरवले की मीच माझ्या नशिबाचा कर्ता आहे, मीच माझं निर्मित करता आहे, तर स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. मग बघा, कुठलीच ताकद तुम्हाला थांबवू शकत नाही. स्वामी म्हणतात, जीवन सोपं नाही, पण मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. नशीब एका दिवसात लिहिले जात नाही, ते रोज रो ते रोज क्षणाक्षणाला बन एका विचाराने, एका सवयीने, संकल्पनाने आणि स्वामींवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नक्कीच घेऊन जातात. मग तुम्ही तयार असाल स्वतःचं नशीब लिहायला तर सर्वात अगोदर पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्या विचार आपले विचार बदला.
दुसरी गोष्ट म्हणजे आळशीपणा करणे सोडून द्या आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रेमाने आणि पूर्ण श्रद्धेने कर्म करा आणि कर्म करताना फळाची अपेक्षा न ठेवता फक्त चांगले कर्म करत राहा आणि हाच विचार करा की मी जे कर्म करतो आहे ते खरंच चांगले आहे का? जर चांगले असेल तर करत राहा, बाकी स्वामींवर विश्वास ठेवा, नक्कीच तुमचं एक दिवस नशीब बदलेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.